न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज अ, परतूर येथे काही नागरिकांशी आपण अ, संवाद साधूया आणि त्यांच्याशी ब- जाणून घेऊया की आज परतूर येथे अ, जे अ, विधानसभेचे निवडणूक लागलेली आहे त्याच्याबद्दल आपलं काय बोलणं आहे?
आता इथं सगळं कॉम्पिटिशन चाललं, पण ज्यानं काम केलं त्यालाच निवडून देणार ना आम्ही.
अ, तुमचे अ, कोण कोण काम केलेलं आहे तुमच्या?
आता काय हे काय डोळे थोडे झाकलेले लोकांनं. हे आतापर्यंत बबनरावनं जे काम केलेलं आहे त्यानं काय लोकांना डोळे झाकून थोडेच बा चालायला लागलेत.
तुम्हाला कुठे विकास अ, अ, दिसतो बबनरावचा? कोणकोणता विकास केलेला आहे त्यांनी?
कोणचे डोळे आहेत की तिथं विकास दिसत नाही, कारण की जिकडं तिकडं विकासच आहे. पहिल्यानं चिखलानं चालावं लागत होतं, तर आता रस्ते आहेत.
त्याच्या अ, विरोधमध्ये, बबनरावच्या विरोधमध्ये ए जे बोराडे आहे, ते शिव शिवसेनेचा त्यांचा अ, पक्ष आहे, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, हे जे भाऊ काय वाईट नाही तर चांगलेच आहेत, पण आता ते पुढं कसे काम करतात हे माहीत नाही, पण हे जे काम केलेलं हे माहीत आहे ना. आणि मग जे माहीत असलेला माणूस सोडायचा नवीन धरायचं हे कुठ कुठली आली?
अ, आपल्याला का वाटतं आहे की आपण बबनरावलाच मतदान करीन? तर नवीन चेहरा आहे बा ए जे बोराडे, त्याला त्याला आपण संधी देऊ ना एक.
नाही नाही, एखादी खायची वस्तू असल्यावर ती नवीन खाईल माणूस, पण काही ही खायची वस्तू नाही ना, ही विकासाची गंगा आहे ना. आणि पहिल्यानं काम केलेलं असल्यामुळं नवीन चेहरा देण्याचा काही संबंधच येत नाही ना.
तुमच्या क्षेत्रात अ, तुमच्या गावात लोकांची काय भावना आहे त्याच्याबद्दल?
नाही नाही, माणसं लोक नाही का काही इकडं जाणार काही तिकडं जाणार, पण आमच्या जे आम्ही मी वैजूड गावचा आहे, परतूरला काही खतमुतं घेण्यासाठी आलेलो होतो, पण आमच्या गावात नाही का बबनरावला चांगल्या पद्धतीची लीड मिळणार आहे.
आणि ते अ, अपक्ष उमेदवार जेतल्या अ, सुरेश कुमार जेतले आहे, त्याच्याबद्दल आपला काय ब- मत आहे?
जे जेतल्या साहेबानं पुढं काय करतील हे माहीत नाही, पण आमच्या इथं नाही का पहिल्यानं कॉलम खाणले, म्हणजे नाटकी नाटक केलं, कॉलम खाणले, गजरवून दिले आणि तिथं सभामंडप नाही काय नाही. आता आम्ही उपटून ते बाजूला टाकले. फक्त ते इलेक्शन आलं की आमच्याकडे येतात, नाही तर पाच वर्षात कधी आमच्या वैजूडला त्याची चक्कर नाही.
मराठा आरक्ष- आरक्षणबद्दल आपला काय मत आहे?
ते जरांगे पाटलानं मोठे उपकार केले आम्हाला, म्हणजे एक तर विकास ज्यानं केला त्याला सोडावा लागत होतं, आणि जरांगे पाटलानं जर उमेदवार दिला असता तर आमची अडचण निर्माण झाली असती, पण जरांगे पाटलानं योग्य निर्णय घेतल्यामुळं आम्ही मोकळे झालो.
आणि जरांगे पाटील अ, म्हणतात की ते भाजपचे आमदार पाळा, तर तुम्ही काय करणार?
नाही नाही, जरांगे पाटील म्हणतात ते बरोबर आहे, पण का आज जर भाजपचे आमदार पाडले तर चिखलातून निघून गाळात जातो अशी आमची भूमिका आहे. म्हणून नाही का दुसऱ्यानं जर लिहून दिलं तर का आम्ही त्याला मतदान करू? आमचं तर कोणीच नाही ना, भाजप देणं आरक्षण कोणीच देणं, त्याच्यामुळं आम्ही भाजपचे म्हणण्यापेक्षा आम्ही खरे बबनराव लोणीकरचे आहेत.
पण मंठा परतूर विधानसभा अ, मतदारसंघात जरांगे फॅक्टर किती पद अ, किती अ, कर काम करणार?
ह्या बाई, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आम्ही मी पहिलं सांगितलं की मी भाजपचा म्हणण्यापेक्षा मी बबनराव लोणीकरचे काम करतो, कारण की बबनराव काही म्हणजे भावभावकी नाही, पण त्याचं विकास काम पाहून आम्ही बबनरावचे फॅन झालेलो होतो.
धन्यवाद साहेब, आपला आपण आपल्या संदेशमध्ये आपले ते अ, बहुमूल्य मत दिलेबद्दल.
धन्यवाद.